नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. सध्याचं शिक्षण म्हटलं की पहिल्यांदा आपल्या पाल्यांना किंवा पालकांना लाखो रुपये खर्च केले जातात, जेणेकरून आपल्याच विद्यार्थ्यांनाच करिअर घडवण्यात यावे. पण सध्याच्या काही पालकांना आपल्या परिस्थितीनुसार काहींना शक्य नसते. या कारणाने जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून प्रवेश दिला जातोय. पण या जिल्हा परिषद असलेल्या शाळेतील मुलंही आता आम्हीही कुठे कमी नाही हे दाखवून देत आहेत. अशाच एका माण तालुक्यातील वरकुटे मलवडी या गावामध्ये मी उभा आहे आणि या ज्या गावामध्ये जिल्हा परिषद शाळामध्ये याचं कारण असं की या गावातील उद्योजक असलेले अभयसिंह जगताप यांनी आपल्या गावातील शाळेतील विद्यार्थ्यांना संगणकीय ज्ञान मिळावे, ऑनलाईन शिक्षणाची गरज, डिजिटल शाळा, तसेच मुलांना तसे विद्यार्थ्यांना येथील संगणकाची आवड निर्माण व्हावी या सर्व बाबींचा विचार करत त्यांनी स्वखर्चातून 16 संगणक भेट देण्यात आलेले आहे. इथे काही त्यांनी भेट देऊन एक प्रकारे किंवा इतर नेत्यांपुढे असेल किंवा इतर लोकांपुढे त्यांनी एक आदर्श घालून दिलेला आहे. आता माझ्यासोबत काही शिक्षक आहेत, विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याशीच आपण विचारूया की काय वाटतं पहिली परिस्थिती शाळेची, विद्यार्थ्यांना शिक्षण संगणकीय ज्ञान नव्हतं, आता संगणक मिळले, कसं वाटतं एकंदरीत पाहता?
संगणक मिळाले त्यामुळे विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच संगणकाचं ज्ञान तर होतं आहेच आणि वेगवेगळ्या गोष्टी नवीन नवीन शिकायला मिळतात. त्याच्यामध्ये इंग्रजी विषयाचं स्पेसिफिक जास्त विद्यार्थ्यांचा सराव होतो आहे आणि विद्यार्थ्यांनाही त्यातून आनंददायी शिक्षण घेण्याचा नक्कीच विद्यार्थी प्रयत्न करत आहेत.
सध्याचं शिक्षण युग पाहताय काही असं त्यांचं आहे की पाल्यांना आपल्या पाल्यांना इंग्रजी माध्यमातून किंवा इंटरनॅशनल शाळेमध्ये घातलं जातं आहे, पण नकोसं वाटतं जिल्हा परिषद शाळेमध्ये.
नाही नाही, जिल्हा परिषद शाळा तर सध्या आपली जिल्हा परिषद शाळा तर पूर्णपणे एकदम व्यवस्थित अशी चाललेली आहे आणि याच्यामध्ये आपण शिक्षक पण स्टाफ पण चांगला आहे आणि विद्यार्थ्यांना संगणकीय ज्ञान मिळाल्यामुळं आपल्या शाळेचा पटही वाढत आहे.
आता हे संगणकीय कोण दिले ते?
सध्या हे अभयसिंग जगताप आहेत आपल्या इथले, त्यांनी दिलेलं आहे सगळं.
याआधीही जे हे संगणक होते या शाळेमध्ये?
इतकं मला, मी नवीन आहे, इतकं मला माहीत नाही मॅडम.
एक दोन होते.
एक दोन होते.
हो, पण चालू स्थितीत नव्हते ते.
कसं वाटतं आता एकदम 16 संगणक आता विद्यार्थ्यांबाबतीत कसं वाटतंय?
मुलांना छान शिक्षण मिळते, आधुनिक शिक्षण मिळते आणि मुलांचं नॉलेज वाढतं आहे संगणकाचं, म्हणजे इंजिनिअरिंगची वगैरे मुलांची चांगली तयारी होती आत्ताच.
तुझं
अनमोल सोन्या बापू सुसलादे.
कितवीला आहेस?
दुसरी, तिसरी.
बर, तिसरीला आहेस.
हां.
काय आहे तर काय शिकायला लागलं संगणकमध्ये? चालवायला येतं का तुला?
ह.
पहिले येत होतं का?
नव्हतं.
बरं, कसं वाटतंय आता हे ह्याच्यामध्ये संगणक चालवताना?
चांगलं वाटते.
बरं, भेटतं का? कोण देते माहिती सगळे?
हां.
माहिती कोण देतं सगळं?
मॅडम.
मॅडम देतात, सांगतात. काय विद्यार्थिनी आपल्यासोबत आहेत.
मला नाव काय तुझं?
संबोधी.
बर, काय शिकतेस तू? टोटल प्लॅन्ट्स काय करतेस?
नंबर्स.
नंबर्स कशाचे?
1 2.
1 2चे. बर, शिक्षणामध्ये भेटतं संगणकीय ज्ञान, कसं वाटतं आता?
छान वाटतं.
छान वाटतं. माझ्यासोबत आता काही या शाळेतील शिक्षक आहेत. सर, आपलं नाव सांगा. इकडे इकडे कॅमेरा थोडा होतोय. नाव सांगा आपलं.
माझे नाव पोपट मुकुंद लोंढे.
हां.
मी या ठिकाणी उपशिक्षक म्हणून कार्यरत आहे.
हो, हे संगणकीय याआधी ही शाळेत माझी परिस्थिती कशी होती आणि संगणक शाळा याच्या माध्यमातून शिक्षकांना, विद्यार्थ्यांना कशी भर पडते ज्ञानात?
विद्यार्थ्यांच्या ज्ञानात नक्कीच भर पडते. आताचं युग बघितलं तर संगणकाचं युग आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव, अगोदर कसं व्हायचं, पुस्तकातलं ज्ञान शिक्षक विद्यार्थ्यांना समजून द्यायचे, म्हणजे त्याची प्रत्यक्ष अनुभूती विद्यार्थ्यांना मिळत नव्हती. परंतु संगणकाच्या माध्यमातून कोणताही विषय असेल, समजा इंग्रजी विषय घेतला तरी समजा एखादा शब्द असेल तर शब्दाबद्दलची माहिती किंवा त्याचं प्रत्यक्ष ज्ञान त्यांना त्या संगणकातून मिळू शकतं. किंवा वेगवेगळे पझल्स, वेगवेगळे गेम्स संगणकावर असतील तर विद्यार्थी नवनवीन शब्द तयार करू शकतात, नवीन नवीन शब्दांची त्यांच्यामध्ये भर पडते. किंवा समजा एखादं भौगोलिक ज्ञान आहे, समजा त्यांना आकाशगंगेचं ज्ञान मिळवायचं आहे तर त्यावेळी ते आकाशगंगा प्रत्यक्ष पाहिल्यासारखा फील त्यांना त्या संगणकावर येऊ शकतो. संगणकातून आपण माहितीचं द्वार आपल्यासाठी खुलं होतं आणि त्या माहितीच्या द्वारातून आपण एका ज्ञानाच्या वेगळ्या याच्यामध्ये पोचू शकतो, ज्ञानाची वेगळ्या कक्षा आपल्याला मिळू शकतात.
हे संगणकीय कोणी दिलेलं आहे?
संगणक लॅब आपल्या शाळेसाठी श्री अभयसिंह जगताप यांच्या मार्फत शाळेला मिळालेले आहे.
तर त्यांना संगणकीय ज्ञान भेटतं आता इथे?
हो, भेटतं ना. त्यासाठी एक संगणक शिक्षिका आटपाडकर मॅडम म्हणून यांची नियुक्ती आहे. ते आठवड्यातून प्रत्येक वर्गासाठी ठराविक त्यांच्या तासिका ठरलेल्या आहेत. त्यानुसार त्यांना पहिली दुसरीसाठी वेगवेगळे पझल गेम किंवा पाचवी सहावी सातवी असेल तर त्यासाठी वेगळे गेम किंवा वेगवेगळे कौशल्य, संगणकातील पेंट ब्रश असेल किंवा एक्सेलचं कौशल्य असेल किंवा वेगवेगळे चार्ट बनवण्याचं कौशल्य असेल, चित्र काढण्याचं कौशल्य असेल, ते त्या या माध्यमातून विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेलं आहे.
तर अभयसिंह जगताप यांनी एक प्रकारे दाखवून जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून त्यांनी दाखवून दिला असा, इतरांनी असा बोध घ्यावा त्यांचा?
हो, नक्कीच घ्यावा ना. म्हणजे शाळा हे एक गावाचं भूषण असते. म्हणजे शाळा कशी आहे त्यावरून ते गाव कसं आहे ते ओळखलं जातं आणि त्या माध्यमातून त्यांनी अतिशय शाळेसाठी अतिशय भरीव असं काम केलेलं आहे आणि त्यामुळे विद्यार्थी संगणक साक्षर होण्यास मदत झालेली आहे.
काय वाटतं आपणाला, एकदम 16 संगणके तेही जिल्हा परिषद शाळेमध्ये आहे, असं पाहिलंय का या अगोदर घडलंय कधी?
नाही, बऱ्याचशा शाळेमध्ये तशी परिस्थिती नाही आहे. या शाळेमध्ये आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांना त्याचा नक्कीच फायदा होतो आहे.
नक्की काय ज्ञान भेटतं विद्यार्थ्यांना, जे आता हे ज्ञान आता त्यांच्या जे असं म्हटलं जातं की त्यांच्या पहिलीपासूनच त्यांची तयारी आता बेसिक तो कॉम्प्युटरचा शिकवणं गरजेचं आहे.
नाही, बरोबर आहे ना. कसं झालेलं आहे, हल्ली म्हटलं जातं संगणकामध्ये भरपूर ज्ञान दिलं जातं आहे सध्या. तर बऱ्याचशा मुलांना संगणकाचं ज्ञान नसतं आहे. मराठी शाळेमध्ये म्हणतात की संगणकाचं ज्ञान मिळत नाही. या शाळेमध्ये गावाच्या मदतीनं, गावाच्या सहकार्यातून विद्यार्थ्यांना हे साहित्य मिळालेलं आहे. त्यामुळं मुलांना त्याचं ज्ञान होण्यास मदत होत आहे आणि संगणकातून बरीचशी माहिती आपल्याला मिळते हे आपल्याला माहितीच आहे.